नाशिकमधील जाधव बंधू हत्या प्रकरणी प्रकरणाचा एसआयटी तपास करणार आहे. आतापर्यंत पाच संशयित ताब्यात घेण्यात आले. नाशिकच्या बोधलेनगर येथील प्रशांत जाधव आणि उमेश जाधव या दोघांचा रंगपंचमीच्या दिवशी खून करण्यात आला होता. जाधव बंधू खून प्रकरणी पाच जणांना नाशिक पोलिसांनी आतापर्यंत ताब्यात घेतलंय. तर उपनगर पोलिसांनी तपासात संशयितांना वाचवण्याचा आणि हलगर्जीपणा केल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. यानंतर आता एसआयटी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणार आहे.
दाखल गुन्ह्यांचा तपास विशेष तपास पथक यांच्यामार्फत केणे करण्यात येत आहे. गुन्ह्यातील पाच आरोपींना या अगोदर माननीय न्यायालयाने एम सी आर केलेला होता. पुढील सखोल तपासाकरता माननीय न्यायालयाला आरोपीचा ताबा मिळण्याबाबत विनंती केली असता त्यांनी सरकारी पक्षाच्या वतीने करण्यात आलेलं आर्ग्युमेंट मान्य करून दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पाच आरोपींना पोलीस कस्टडी दिलेली आहे. पुढील तपास चालू आहे.